हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण वाक्यातील शब्दामधील योग्य अक्षरावर अनुस्वार म्हणजे टिंब देणे शिकूया. चला मग वाचूया. आकाशातील आकाशातील चांदोबा सुंदर आहे. आकाशातील, आकाशात कोण आहे? कोण असतो? चांदोबा असतो. मग आकाशातील चांदोबा कोण? चांदोबा. मग चा, चांद. आपण काय बोलतो? चांद. चावर जोर देतो की नाही? मग चांदोबा, मग चावर टिंब द्यायचं म्हणजेच अनुस्वार. चांदोबा. आकाशातील चांदोबा कसा आहे? सुंदर असतो, सुंदर आहे. सुन कसं बोलतो आपण? सुन. सू एकदम ओढून बोलतो की नाही? वर जरा चढून असा सुन, सुंदर, दर. मग उतरता क्रम घेतो आपण उतरून, होय की नाही? मग सुंदर. आकाशातील चांदोबा सुंदर आहे. बघा टिंब आहे तिथे, पटक वरतो, वरती ओढतो आपण. बघा चांदोबा, आकाशातील चांदोबा. जोरात बोलतो की नाही जरा आवाज चढवून? आकाशातील चांदोबा सुंदर आहे. आता बघा, फुलाचा सुगंध दरवळला. आता काय दरवळला? सुगंध दरवळला, होय की नाही? सुगंध कुठे आपण ओढतो? सुगंध. उंच ओढून घेतो शब्द कुठे? सुगंध. ग, गचं अक्षर ओढतो आपण बघा. सुगंध. काय दरवळला? सुगंध. मग गन, मग ग वर टिंब येणार. आता सुगंध कशाचा दरवळला? सुगंध कशाचा दरवळला? अत्तराचा की फुलांचा? तर इथे आपल्याला फुलाचा लिहिलं आहे. मग फुलांचा सुगंध. एकाच फुलाचा काही एवढा दरवळत नाही ना, मग खूप फुलांचा करूया आपण. फुलाचं पण एक फुलाचा लिहिलं तरी चालतं, पण एका फुलाचा होतो. मग सुगंध दरवळला म्हणजे खूपच दरवळला ना, तो वास खूपच येतो आहे. मग आपण फुलांचा करूया. हां, फुलांचा सुगंध. कोणाचा? फुलांचा. लान ला ला बघा, नचा पण उच्चार येतो आणि ओढून पण वरती चढून बोलतो आपण. फुलां, लाला ओढतो की नाही, वर उचलतो, उचलून धरतो शब्द अक्षराला त्या. मग फुलांचा, फुलांचा सुगंध दरवळला. आबा हा फळाचा राजा आहे.
आहे. काय आहे? राजा आहे. मग राजा कोण आहे? आंबा. कोण आहे? आंबा. आंबा राजा आहे. कशाचा राजा आहे? फळांचा राजा आहे, हो की नाही? आंबा. आम कोणाला उचलतो? आम. मग आवर टिंब. आंबा हा फळांचा राजा आहे. का कोणाचा राजा आहे? फळांचा. ळा, ळाला ओढतो, मग ळावर टिंब येणार. उचलून धरतो ळाला. बघा, फळांचा. फळांचा राजा आहे. कोण? आंबा. सिंह हा जंगलातील प्राण्याचा राजा आहे. कोण राजा आहे? कोण? सिंह. कोण आहे? सिंह. सिंह, सिंह. मग सीवर टिंब येणार. हा कोणाचा राजा आहे? जंगलातील प्राण्यांचा किंवा प्राण्यांचा लिहिलं तरी चालेल, किंवा जंगलाचा राजा आहे पण म्हणतात, प्राण्यांचा राजा आहे पण म्हणतात. हा, मग जंगलातील प्राण्यांचा आपल्याला अनुस्वाराचा अभ्यास करायचा आहे ना, म्हणून दोन्ही शब्द घेतले. सिंह हा जंगलातील प्राण्यांचा राजा आहे. जंग, बघा आता जला उचललं आपण. जंगलातील, जंगलातील प्राण्यांचा. कुठे आपण ओढतो? कोणावर येणार अनुस्वार? प्राण्यांचा. कोणावर? याच्यावर दिलं तर काय होणार? प्राण्याचा. मग कोणावर येतोय अनुस्वार? प्राण्यांचा. या न्या राजा आहे. सिंह हा जंगलातील प्राण्यांचा राजा आहे. सिंह हा जंगलाचा राजा आहे. सिंह हा प्राण्यांचा राजा आहे. आता बघा, मंदिरात नेहमी शांतता ठेवावी. ठेवावी. काय ठेवावी? शांतता ठेवावी. काय? शांतता. शांत बोलतो की नाही? शांतता. उचलतो कोणाला? शाला. मग शावर टिंब देऊया. आता शांतता कोठे ठेवावी? मंदिरात ठेवावी. मंदिरात शांतता असते की नाही? मंदिरात कुठे? मन. बघा, मन बोलतो त्यावेळी नचा उच्चार येतो, पण न इथे दिसतो का? नाही. मग उचलून धरतो आपण त्यावेळी मन उच्चार येतो पण दिसत नाही. मग ते पण त्यालाच अनुस्वारच म्हणतात. हां, मन. आता मग उचलून धरतो आपण मन.
मंदिरात नेहमी शांतता ठेवावी. शांतता. माझी आई खूप चांगलं जेवण बनवते. बनवते. आता काय बनवते? जेवण बनवते. कोण बनवते? माझी आई बनवते. मग आता हे राहिलं, मग कसं बनवते? खूप चांगलं. कसं? खूप चांगलं जेवण. मग चांगलं चाला ओढून धरला की नाही तुम्ही? उचललात चांगला, ओढून पण नाही, चांगला उचलून धरतात चाला वर जोरात. चांगलं, चांगले, हां चांगले. माझी आई खूप चांगले जेवण बनवते. अचानक समोर आजोबांना पाहून मला आनंद झाला. झाला काय झाला? आनंद झाला. आनंद काय? मग कोणावर टिंब येणार? टिंब म्हणजेच अनुस्वार. कुठे येणार तो अनुस्वार? आनंद. कुठे? नंद, नवर येणार. आनंद झाला कोणाला? मला. मला कसा आनंद, का झाला आनंद? तर आजोबांना पाहून. अचानक समोर आजोबा आले, गावावरून आजोबा आले, मग पटकन दिसले आपल्याला समोर ते. अचानक समोर पाहिलं आपण, मग आजोबांना बोलतो का आपण? आजोबांना ओ आजोबा आदरार्थी शब्दाने बोलतो की नाही? मग आजोबांना आपण आदर करतो की नाही आजोबांचा? मग आजोबांना बा, बघा आजोबांना कुठे येतो? हे न आहे इथे, पण आजोबां आणि नंतर पण न आहे, ना आहे, हा ना नंतर आहे, पण आजोबां बाला आपण उचलून धरतो. बान मग टिंब आलं. आजोबांना पाहून आनंद झाला. आमचा पखा बंद पडला. काय पडला? कोण पडला? पंखा पडला. पंखा काय पडला? पंखा पडला. मग कसा पडला? काय म्हणजे नक्की काय त्याच्याबद्दल, पंख्याबद्दल सांगतायत? तर पंखा बंद पडला. लाईट गेली, पंखा बंद पडला, पंखा खराब झाला म्हणून पण बंद पडतोय की नाही? आपण काय बोलतो? आमचा पंखा बंद पडला. मग पंखा काय बोलतो? पंखा. आता खावं जर टिंब दिलं तर काय होणार? पखा. आपण काय बोलतो? पंखा.
मग पला उचलून धरतो आपण, होय की नाही? मग पंखा, पंखा. किती हळू आवाजात बोला तुम्ही, पंखा. वरती उचलतो ना शब्द तो, हे अक्षर प, मग प वर टिंब येणार. ज्या शब्दाला, ज्या अक्षराला आपण उचलून धरतो त्याला, त्याच्यावर टिंब येणार, म्हणजे अनुस्वार. पंखा बंद पडला. बंद, बघा, बंद पडला, बंद पडला, आमचा पंखा बंद पडला. मी सोमवारी शकर मंदिरात जातो. मी सोमवारी जातो. कोठे जातो? तर मी सोमवारी शंकर मंदिरात जातो. कोठे? शंकर मंदिरात किंवा शंकराच्या मंदिरात लिहिलं तरी चालतं. शंकर, मग शंकर कुठे आपण बोलतो? शं, ngचा उच्चार येतो बघा इथे. पंखा बंद, बंद बोलल्यावर नचा उच्चार, पंग, बघा कसा अंग असा उच्चार येतो. शं, ngचा उच्चार शं, आणि उचलतो शब्द शं, श वर हे अक्षर उचलून दिलं, मग शं, शंकर. बघा शंकर, बघा शं उचलून धरलं, कर सोडत गेलो. आता बघा शंकर मंदिरात, बघा मन, मग म वर टिंब येणार. शंकर मंदिरात. बघा श्वास बघ, श्वास पण बघा आपण वर घेतो आतमध्ये, मग सोडतो. तसंच आपण बघा शंकर मंदिरात, मनला उचललं, पुन्हा दिला खाली सोडलं, होय की नाही? मी सोमवारी शंकर मंदिरात जातो. मला तांदळाची खीर आवडते. तुम्हाला कसली खीर आवडते? तांदळाची खीर आवडते. कसली? तांदळाची. मग तांदूळ, तांदळाची. लिहिताना तांदूळाची लिहित नाही, तांदळाची लिहितात. मग तांदळाची खीर आवडते. मग कुठे टिंब येणार? अनुस्वार कुठे येणार? तावर. तान. बघा, मला तांदळाची खीर आवडते. चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.